नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हे तुम्ही पाहत आहात टाळ आहेत. आजी आजोबांनी 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की आम्हाला टाळ असते तर आम्ही भजन केलं असतं. असंच बोलता बोलता गप्पांमध्ये विषय झाला आणि त्यांनी असं म्हटलं. आणि मला चालता येत नाही आहे सध्या, बाहेर पडू शकत नाही, परंतु एक नातेवाईक आहेत आणि त्यांना सांगितलं की बाबा मला टाळ आणून द्या आमच्या आजी आजोबांसाठी, आणि ते आणलेत आणि त्यांना आता देतीये मी, कारण पूर्ण वेळ बाकीच्या सगळ्या गोष्टी चालूच असतात, पण थोडंसं भजन कीर्तन त्यांना विरंगुळा वाटावा, कुठल्या तरी चांगल्या गोष्टी कराव्यात, देवाचं नामस्मरण करावं, त्या सगळ्यातून त्यांना आनंद मिळावा म्हणून हा मी आनंद देण्याचा प्रयत्न केलाय. आता त्याचं ते किती सार्थक करणार आहेत ते आपल्याला कळणारच आहे, कारण ह्या वयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कराव्याशा वाटतात आणि त्या पूर्ण करताना मलाही खूप आनंद होतोय. त्यांच्या हातामध्ये टाळ दिलेत, आता ह्यांनी वाजवायला सुरुवात केली. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम असं सुरुवात तर केलेली आहे. आणि त्यांना शिकवण्यासाठी आमची मायाताई आहे, तिला सांगितलंय की मायाताई तू शिकव, कारण तिला भजन कीर्तन येतं आणि तिने कमिट केलंय की मी शिकवेल ह्यांना, म्हणून मी तिला सांगते की मायाताई इकडे ये, आणि आजी आजोबांना मायाताई शिकवण्याची जबाबदारी घेणार आहे, त्यांना भजन शिकवणार आहे, कारण भजन काही मला येत नाही. ते बघा, हे आमचे वेदे काका, वेदे आजोबा, हे सगळे आनंदाने टाळ वाजवतायत. आणि खरं तर ह्यांना भजन वगैरे येत नाही, परंतु त्यांना शिकवणार आहे आम्ही. आणि छान आमचं सूर्योदयचं भजन मंडळ तयार होतंय का असा प्रयत्न तरी करणार आहोत की ह्यांना छान भजन शिकवून छान भजन म्हणता आलं पाहिजे असा प्रयत्न करणार आहोत आम्ही. आणि त्याच्यातून त्यांचा विरंगुळा आणि आनंद अशा दोन्ही गोष्टी होतील.
भजनी मंडळ चालू होईल.
सूर्योदय मधलं ज्येष्ठांचं भजनी मंडळ आजपासून सुरू झालं. आज आहे कृष्ण जन्माष्टमी आणि इतक्या चांगल्या मुहूर्तावर हे सगळ्यांची ही इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे आजपासून आणखीन छान पद्धतीने भजन करणार आहेत सगळेजण, है ना?
हो.